मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्था, महाराष्ट्र राज्य या संस्थेचे दुसरे राज्यस्तरीय महाअधिवेशन अमरावती येथे मोठ्या उत्साहात संपन्न. मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्था, महाराष्ट्र राज्य या संस्थेचे दुसरे राज्यस्तरीय महाअधिवेशन अमरावती येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी संपूर्ण राज्यभरातून विविध क्षेत्रातील मान्यवर उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर अधिवेशनाचे आयोजन अमरावती जिल्हा शाखेच्या वतीने अतिशय नेटकेपणाने करण्यात आले. सुरुवातीस दीप प्रज्वलन व जिजाऊ वंदनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. अधिवेशनाचे उद्घाटन प्रसिद्ध उद्योजिका, हावरे इंजिनियर्स प्रायव्हेट लिमिटेडच्या मुंबईच्या व्यवस्थापकीय संचालिका श्रीमती उज्ज्वलताई हावरे यांच्या हस्ते मराठा सेवा संघाचे प्रदेशाध्यक्ष शिवश्री विजय घोगरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. स्वागताध्यक्ष आमदार शिवश्री प्रवीण पोटे पाटील हे होते. सदरच्या कार्यक्रमाचे स्वागत मराठा उद्योजक कक्षाचे अमरावती जिल्हाध्यक्ष निलेश ठाकरे यांनी केले. मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्था, महाराष्ट्र राज्य या संस्थेचे प्रदेशाध्यक्ष शिवश्री राजेंद्रसिंह पाटील यांनी संस्थेच्या राज्यभर चालू असलेल्या कार्याचा आढावा आपल्या प्रास्ताविक मनोगतामधून व्यक्त केला. राष्ट्रीय अध्यक्ष अविनाश पाटील यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. दिवसभर चाललेल्या या कार्यक्रमामध्ये प्रसिद्ध उद्योजक डॉक्टर मनोज कदम, अतिरिक्त आयुक्त आयकर विभाग मुंबईचे शिवश्री डॉक्टर उज्ज्वल कुमार चव्हाण, शिवमती उज्ज्वला हावरे, आमदार प्रवीण पोटे पाटील यांनी मार्गदर्शन केले. यावेळी यशोगाथा यशस्वी उद्योजकांची या कार्यक्रमामध्ये देखील देशमुख ट्रेडिंग कंपनी नागपूरचे प्रभाकरराव देशमुख, चिंतामणी मोटर्स सांगलीचे मॅनेजिंग डायरेक्टर उज्ज्वलजी साठे, राष्ट्रीय अध्यक्ष अविनाश पाटील, प्रसिद्ध उद्योजक मिलिंद देशमुख यांनी आपला सहभाग नोंदवून आपण कसे घडलो याबद्दल माहिती दिली. संस्थेचे महासचिव शिवश्री संजय वायाळ पाटील यांनी पावले कृषी उद्योगाची याविषयी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रातून आलेल्या वेगवेगळ्या भागातील 12 उद्योजकांचा उद्योगरत्न पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी सांगलीमधील आयडियल ग्रुपचे प्रकाशराव अवताडे यांना उद्योगरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी प्रदेश अध्यक्ष राजेंद्रसिंह पाटील, चिंतामणी मोटर्सचे मॅनेजिंग डायरेक्टर उज्ज्वलजी साठे, सांगली जिल्हा अध्यक्ष प्रशांत पाटील, विभागीय अध्यक्ष आशाताई पाटील, सांगली जिल्हा महिला अध्यक्ष तेजस्विनीताई सूर्यवंशी, राज्य समन्वयक सुधाकर पाटील, तानाजी जाधव यांच्यासहित सांगलीतील इतर उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुरस्कार सोहळा मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट पुरुषोत्तम खेडेकर, माजी प्रदेश महासचिव मधुकरराव मेहकरे, प्रदेश उपाध्यक्ष अरविंद गावंडे यांच्या हस्ते संपन्न झाला. अमरावती जिल्हा सचिव सारंग राऊत यांनी आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन क्षिप्रा मानकर यांनी केले.